लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे, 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 जीतेंगे, हम सब छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
तर ही दृश्य आहेत अंतरवाली सराटीतली. manoj jarange patil Antarwali सराटीतून मुंबईकडे रवाना होत आहेत आणि त्याचंच हे लाईव्ह फुटेज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहताय. सरकारला दिलेली वेळ संपली आणि आता मराठे मुंबईत जाऊन खरं तर उपोषणाला बसणार आहेत. आझाद मैदानावरती जाऊन बसायचं आहे आणि तिथं जाऊन बसून खरं तर मराठा आरक्षण मिळवूनच परत घरी यायचंय, त्याच्याशिवाय घरी यायचं नाही. खऱ्या अर्थानं अशी शपथ घेऊन जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं आज निघत आहेत. आणि सगळ्यात पहिले दृश्य हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहतायत. सगळ्यात पहिल्यांदा अंतरवाली सराटीतनं मुंबईकडे निघतानाची ही दृश्य आहेत. लढेंगे और जीतेंगे हम सब जरांगे अशा पद्धतीच्या घोषणानं प्रचंड वातावरण दुमदुमून निघालंय आणि मराठा समाजाचा तुम्ही उत्साह पाहताय, प्रचंड मोठा उत्साह मराठा समाजात पाहायला मिळतोय आणि ही सगळी दृश्य मुंबईकडे रवाना होतानाची आहेत. जरांगे पाटील त्यासोबत मराठा बांधव आणि गावागावातनं खेड्यापाड्यातनं लोक गाड्या करून, भाड्यानं गाड्या करून मुंबईच्या दिशेने निघत आहेत की मराठा आरक्षण मिळाला पाहिजे, मराठा आरक्षणाच्या लढ्यात सहभागी होण्यासाठी. हे सगळ्यात पहिलीची दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबईत मराठा समाज जाऊन बसल्याच्या नंतर इथल्या सरकारला परवडणार नाही. जरांगे पाटलांनी अगोदरच सांगितलं होतं, पण तरी सुद्धा ही वेळ सरकारनं जरांगे पाटील आणि मराठा समाजावरती आणली आहे. आता सरकारला या सगळ्या गोष्टी प्रचंड महागात पडतील आणि मराठा समाज मोठ्या संख्येनं गावागावातनं खेड्यापाड्यातनं मुंबईच्या दिशेनं निघतो आहे. लोक वाटं लावायला येत आहेत, लोकांना भाकरी तयार केल्या आहेत आणि या भाकरी या तरुणांच्या सोबत देऊन तरुणांनो मुंबईत जाऊन लढा अशा पद्धतीनं ही भावना व्यक्त होताना पाहायला मिळते. जिथं जिथं पुढं मुक्कामाचे ठिकाण आहे त्या सगळ्या ठिकाणी खाण्याची जेवणाची सगळी सोय मराठा बांधवांकडून केलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रचंड उत्साहाचं वातावरण. असे सर्व लाईव्ह अपडेट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
प्रचंड उत्साह आहे मराठा समाजामध्ये रॅलीमध्ये. मराठा समाज ताकदीनं एकत्र आलाय आणि मराठा समाज आज मुंबईकडे निघाला.